मशाल न्यूज नेटवर्कच्या बातमीचा इम्पॅक्ट,शेरे गावातील शेतकऱ्यास काँग्रेस नेते दयानंद चोरघेंकडून आर्थिक मदत. शहापूर तालुक्यातील शेरे गावातील शेतकरी राजाराम तारमळे यांच्या शेतामधील भाताचे दोनशे पन्नास भारे खळ्यामध्ये काही समाजकंटकांनी शनिवार दिनांक तीस नोव्हेंबर रोजी दुपारच्या सुमारास पेटवून दिले होते. सदर बातमी मशाल न्यूज नेटवर्कने रविवार दिनांक एक डिसेंबरला प्रसारित केली असताना त्या बातमीची दखल ॲडव्होकेट कृष्णा रसाल पाटील यांनी घेऊन शेतकऱ्याची ही व्यथा काँग्रेस ठाणे जिल्हा ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांना सांगितली व त्यांनी आज दिनांक तीन डिसेंबर रोजी शेरे गावातील शेतकरी राजाराम तारमळे यांना तात्काळ दहा हजार रुपयाचा धनादेश ॲडव्होकेट कृष्णा रसाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आर्थिक मदत म्हणून त्यांना देण्यात आली. यावेळी शहापूर काँग्रेस तालुका अध्यक्ष देवेंद्र भेरे, रोहित प्रजापती, राजेंद्र मिश्रा, प्रथमेश गीते आणि अंबरनाथ बिल्डर्स असोसिएशनचे जमीलभाई, शशी नायर, अंकित पटेल, राजेश मुगळ हे उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.